मोठ्या संख्येने आज या ठिकाणी ट्रान्सपोर्टचे सगळे संस्थेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. काय प्रश्न आहेत आणि काय मागण्या आहेत?
नाही, आज महाराष्ट्र राज्य ट्रक टेम्पो ट्रक बस वाहतूक या संघाने पत्रकार परिषद आयोजित केली होती. ही पत्रकार परिषद संलग्न होती, महाराष्ट्राच्या सर्व वाहतूक सेक्टरवर काम करणाऱ्या संघटनेला संयुक्त होती. त्यामध्ये आमची ऑल इंडिया वाहन चालक मालक महासंघ, मी राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने उपस्थित होतो. पत्रकार परिषद पार पडली. सरकारला आम्ही आवाहन केलं की वाहन चालकांसाठी एक स्वतंत्र कायदा करावा.
सर्वांनी बाहेर चहा नाश्ता ठेवलेला आहे, तो सर्वांनी घ्या.
अनेक मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत. त्यामध्ये प्रमुख मागणी त्यांनी केलेली आहे की टोल बंद करण्यात यावेत आणि जे वाहन चालक आहेत त्यांच्यावरती जे फोटो काढून चलान मारले जातात यावरती कुठेतरी रोख लागली पाहिजे, ही सुद्धा मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
या संदर्भामध्ये परिवहन मंत्र्यापासून मुख्यमंत्र्यापर्यंत आम्ही पत्रक दिलेले आहेत. मागणी केली, ह्या चुकीच्या पद्धतीनं चालत असणारे विषय हे बंद करा, बिलकुल चुकीचं आहे. आणि त्या अनेक वारंवार सरकारला मागणी करून सरकार ऐकत नसेल तर आम्हाला आमची दिशा ठरवावी लागेल.
चलान बंद करण्याची माग राज्य सरकारने याच्यावरती पुढाकार घेतलेला असतानाही चलान मारलं जात आहे. मग इथे कुठेतरी आर टी ओ कडून किंवा चलान मारणाऱ्यांकडून ही पायमल्ली केली जाते आहे का, किंवा कुठेतरी केराची टोपली दाखवली जाते असं वाटतं का आपल्याला?
नाही, एक बाजूला दिशाभूल आहे. वाहतूक सेक्टरमध्ये सर्व वाहतूकदारांना दिशाभूल करायचं, एक साईडला एक कायदा करायचा, दुसऱ्या साईडला आहे तेच कायदा आणि आमच्या डो आमच्यावरती लादून तो जाणून बुजून केला जातो. दुर्लक्ष होतं, त्यासाठी आम्ही येणाऱ्या काळात तो गांभीर्याने घेऊ.
डिजिटल माध्यमातून अनेक व्हिडिओच्या माध्यमातून जे चालक आहेत, ट्रक चालक आहेत, गाडी चालक आहेत, यांच्यावरती अनेक घटना होताना आपल्याला समोर आलेल्या आहेत. चालकांवरती होत असलेले हे जे हाणामारीचे प्रकार आहेत रस्त्यावरती किंवा कुठेतरी त्यांच्यावर अत्याचार अत्या प्रत्यारोप करण्यात येतात, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
वाहन चालकांना या परिवहन विभागाचे, ट्रॅफिक विभागाचे हे हवालदार असेल, आर टी ओच्या गाड्या असतील, ड्रायव्हरला उभ्या रस्त्यात कुत्र्याला ढोराला मारल्यासारखं काठीनं मारतात. ही प्रशासन जागी आहे का? आणि जागी असेल तर त्यासाठी आम्ही आता उठलेलो आहोत. हा येणाऱ्या काळात ह्यांचा हा जो लुटीचा प्रकार आहे तो चालू देणार नाही आणि आम्ही याच्यावरती आवाज उठवणार आहे.
कशा पद्धतीने पुढचं पाऊल असणार आहे जर सरकारने आपल्या मागण्या पूर्ण नाही केल्या?
नाही, आज महाराष्ट्र राज्य ट्रक टेम्पो बस अवसर हवा महासंघाच्या माध्यमातून पत्रकार परिषद झाली. त्याच्यामध्ये आमच्या हे संघटना अशा संलग्न स पत्रकार परिषद होती आणि या पत्रकार परिषदेतून आम्ही सरकारला सूचना दिली आणि यावरती जर मार्ग नाही निघाला तर येणारा काळ हा फार मोठा महाराष्ट्राच्या सर्व संघटना घेऊन आझाद मैदानावरती आम्ही उग्र आंदोलन करणार, हा विषय आहे.
या या संघटनेला किती म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभरातून किती संघटना सामील होतील आणि किती म्हणजे सहकार्य असेल?
छत्तीस जिल्ह्याला छत्तीस जिल्ह्याच्या संघटना आहेत, काही नॅशनल लेवल काम करणाऱ्या संघटना आहेत, अशा वेगवेगळ्या संघटना आमच्याकडे जुडलेल्या आहेत, जुळत आहेत, त्याची तयारी चालू आहे.
सगळ्यांचा पाठिंबा.
या तुमच्या
शंभर टक्के शंभर टक्के पाठिंबा आहे, सर्व संघटना सामील आहेत, त्यांचा पाठिंबा आहे. कसं आहे, संलग्न पत्रकार परिषद असल्याकारणानं थोडंसं ती उपस्थित नसतील किंवा आहेत, प्रतिनिधी आलेले आहेत. Don't worry, thank you.
टोलवर एक मी विषय बोलू शक बोलू इच्छितो मॅडम.
टोलवर टोलवर हां.
टोल हा किती असावा, म्हणजे कमीत कमी आणि जास्तीत जास्त. तर आपल्या महाराष्ट्रात मुंबईच्या जवळ भिवंडी रोड आहे. भिवंडीपासून वसई, वसई कामण भिवंडी असं रस्त्याचं नाव आहे. त्या रस्त्याची अवस्था दयनीय आहे. दहा वर्षापासून एकही खड्डा बुजला गेला नाही. तिथून सव्वीस किलोमीटर त्या महामार्गावर सव्वीस किलोमीटरवर दोन टोल नाके आहेत, म्हणजे एक जाण्यासाठी आहे, एक येण्यासाठी आहे. त्या सव्वीस किलोमीटरच्या टोल नाक्यावर ट्रकसाठी दोनशे साठ रुपये टोल आकारला जातो. म्हणजे सव्वीस किलोमीटरला दहा रुपये किलोमीटर, अतिशय अन्यायकारक आहे. दहा वर्षापासून त्याची डागडुजी नाही. आणि विशेष म्हणजे ते टोल नाका चालवायला ती जी कंपनी होती ती ब्लॅकलिस्ट झालेली आहे. ती ब्लॅकलिस्ट होऊन कोर्टात केस चालू होती, परत तिने टोल चालू केलेला आहे. त्या कंपनीमार्फत ही अन्यायकारक टोल वसुली नाही, मी दरोडा म्हणतो का दिवसा रॉबरी चालू आहे. तिथे लाईट नाही, रात्री काही प्रवाशांना सुविधा नाही, टोल नाक्यावर पण प्रकाश व्यवस्था नाही, वाहन चालकांना ज्या सुविधा पाहिजे त्या नाही. सव्वीस किलोमीटर मार्गक्रमण करायला दीड तास ट्रकला लागतो. म्हणजे हे जेलपेक्षाही भयंकर यातना आहेत. आणि या वाहनाचे नुकसान होते, ड्रायव्हर थकतो, दुर्घटना होतात, स्थानिक लोक मरतात, मोटरसायकलवाले पडतात. ह्याच्याकडे प्रशासन अगदी दुर्लक्ष करतं. गडकरी साहेबांना माझी विनंती आहे की अशा ज्या अतिशय गरजेच्या जागा आहेत, तुम्ही एक्सप्रेस बनवले, आभारी आहोत आम्ही तुमचे. दीड तास दहा तास लागत होते, आता तीन तास लागतात. पण जिथे अर्धा तासाचा मार्ग आहे तिथे आधी चार चार तास लागतात. तिकडे पण कृपया बघा. धन्यवाद.